आपल्या आजूबाजूच्या परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनेल star city 1 आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पिंपरी चिंचवड शहरात डॉक्टर DY Patil वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय संशोधन केंद्र, पुणे रोटरी क्लब ऑफ निगडी यांच्या संयुक्त विद्यमाने यशोदा ह्यूमन मिल्क बँक आणि संशोधन केंद्राचे उद्घाटन सोहळा पिंपरी येथे गुरुवारी संपन्न झाला. पाहूयात या संदर्भातील ही बातमी. यावेळी कार्यक्रमाला डॉक्टर DY Patil विद्यापीठाच्या उपाध्यक्षा भाग्यश्री पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अमरजीत सिंग, अधिष्ठाता डॉक्टर GS Bhawalkar, शैक्षणिक विभागाच्या संचालिका डॉक्टर वत्सल्या स्वामी, बालरोग विभाग प्रमुख डॉक्टर शरद आगरखेडकर, रोटरी क्लब अध्यक्ष सुभाष जलसिंघानी, सेक्रेटरी जगमोहन सिंह भुर्जी, प्रकल्प समन्वय रवी राजापूरकर, शुभांगी कोठारी तसेच आंतरराष्ट्रीय रोटरी क्लबचे डॉक्टर वीरपी होंकाला आदी मान्यवर उपस्थित होते. अनेकदा विषम परिस्थितीमध्ये नवजात बालकांना आईचे दूध मिळत नाही, परिणामी त्यांची प्रतिकारशक्ती कमी होऊन अनेक शारीरिक व्याधींचा सामना करावा लागतो. अशा बालकांना मदर मिल्क बँक वरदान ठरत आहे. हा प्रकल्प सुरू झाल्यापासून नवजात बालक मृत्यू दर 20% तर अर्भक मृत्यू दर 35% पेक्षा कमी करण्यात ह्युमन मिल्क बँकचा मोठा वाटा आहे. भविष्यात मोबाईल ह्युमन मिल्क व्हॅन देखील सुरू करण्याचे प्रयोजन रुग्णालयाचे आहे. या प्रकल्पाविषयी माहिती देताना भाग्यश्री पाटील म्हणाल्या,
आपण DPUमध्ये ह्युमन मिल्क बँक चालू केली आहे, जे मातेचं सुरक्षित दूध आहे. अगदी चांगले विटॅमिन्स, मिनरल्स वगैरे असलेलं दूध आहे, ते आपण ज्या मातांना दूध येत नाही त्या बाळांसाठी आपण देतो. आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये जवळजवळ 1500 बाळांना दूध दिलं गेलेलं आहे. जवळजवळ 1,500 लिटर रोज आतापर्यंत संपलं. 2013पासून हा उपक्रम चालू आहे. त्याचा खूप फायदा मातांना होतो.
आतापर्यंत किती महिलांनी दूध डोनेट केलेलं आहे, किती लिटर डोनेट केलं आहे,
8861 महिलांनी दूध डोनेट केलेलं आहे.
त्याची प्रोसेस कशा पद्धतीने असते?
तसे मशिनरी त्याचे घेतलेले आहे सगळे आणि त्याचं पॅश्चरायझेशन करतात, साठवतात आणि अगदी बघण्यासारखी आहे, हायटेक लॅबोरेटरीसारखंच केलेलं आहे आणि तिथे कलेक्ट करतात.
या माध्यमातून तुम्ही मातेंना काय संदेश देणार?
मिल्क डोनेट करणं ही अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही दुसऱ्या एखाद्या बाळाला जीवदान देत असता आणि खरंच मातेच्या दुधापासून सगळे संस्कार त्या मुलामध्ये येतात. असे संस्कार पुढे चालत राहतात. जास्तीत जास्त प्रसार त्याचा होऊ दे आणि सगळ्यांना असं समजू दे की अशीही काहीतरी प्रोसिजर आहे की त्यामुळे आपण 6 महिने सुद्धा दूध ठेवू शकतो, प्रिझर्व करू शकतो आणि परत आपल्याला पुढे ते उपयोगात येईल याची जाणीव लोकांना झाली पाहिजे.
या कार्यक्रमादरम्यान मिल्क दूध दान करणाऱ्या मातांचा सन्मान करण्यात आला. ही सेवा मोफत असून गेली 5 वर्ष हा प्रकल्प पिंपरी येथील डॉक्टर DY Patil रुग्णालयात राबवला जातोय. आधुनिकता आणि नवनवीन तंत्रज्ञानासहित ही बँक सज्ज आहे. नवजात बालकांमधील जंतू संसर्गाचे प्रमाण 30% वरून 5% पर्यंत कमी करण्यात रुग्णालय व्यवस्थापनाला यश आलंय. दुधाची गुणवत्ता तपासणी, शुद्धीकरण, साठवण क्षमता, त्यांचे व्यवस्थापन आदी व्यवस्था रुग्णालयात विकसित करण्यात आलेली आहे.
रत्ना सचिन महाजन.
मला 7 ते 8 वर्षानंतर बेबी झालंय. मी जेव्हा मम्मीला झाले होते त्यावेळेस माझ्या मम्मीला दूध नव्हतं आलं. मी पावडरच्या दुधावर म्हणजे मोठी झाली आहे. तर मला त्या दुधामुळे काही म्हणजे शारीरिक प्रॉब्लेम झाले. तर माझ्या मम्मीची पण खूप इच्छा होती आणि माझी इच्छा होती की माझं बेबी जेव्हा होईल तेव्हा मला असे प्रॉब्लेम नको यायला. त्यासाठी मी केअर घेतली. माझ्या सासरच्यांनी माझ्यासाठी खूप केअर घेतली. बेबी माझं 24 ऑगस्टला झालं, प्रीमॅच्युअर आहे. तर त्याच्या सेकंड या थर्ड डेपासून मी डोनेट करायला सुरुवात केली. मला आधी माहिती नव्हतं की मिल्क डोनेट करतात असं. माझं बेबी प्रीमॅच्युअर असल्यामुळे खूप कमी फीड घेत होतं. मग तिथे मला सायली साठे मॅडम आहेत, ज्या फीडिंगच्याच आहे, त्यांनी सजेस्ट केलं आणि माझी बहीण आहे डॉक्टर सपना पाटणी, तिनेही सजेस्ट केलं की मिल्क बँक असते, आपण तपास करू. लकीली केमलाच मिल्क बँक होती, तिथे मी डेली मिल्क देत होती. त्यानंतर जेव्हा आमचा डिस्चार्ज झाला, ही 2 महिने तरी काचेच्या पेटीत राहिली, वेट कमी असल्यामुळे. त्यानंतर घरी आल्यानंतर मला खूप प्रॉब्लेम झाला की आता फीड मी कसं देणार, कारण डोनेट करायची मला सवय झाली आणि खूप बरंही वाटत होतं. इथे आल्यानंतर मग तपास केला DY पाटीलला, तर माने मॅडमचा खूप सपोर्ट मिळाला. DY पाटीलला आहे म्हणे मिल्क बँक, फक्त आणणाऱ्या नेणाऱ्याची सोय नव्हती. मॅडमने माझ्यासाठी ती सोय केली आणि डेली 2 दिवस आड कोणाला तरी ते पाठवतात आणि मी त्यांना मिल्क डोनेट करते.
महिलांना काय संदेश द्याल तुम्ही?
हां, महिला खूप असा विचार करतात की जर फक्त माझ्या बाळाला दूध नाही पुरणार जर मी डोनेट केलं तर. पण असं नसतं, जेवढं आपण डोनेट करतो तेव्हा आपल्याला नॅचरली दूध वाढतं आणि आपल्या बाळाला पुरून आता मी म्हणजे 1 ते 1.25 लिटर दूध माझं निघतंय 2 दिवसाआड, तर ते आपल्यावर आहे. आणि खाणं-पिणं जर व्यवस्थित ठेवलं, डाएट व्यवस्थित ठेवला तर कोणत्याही महिलेला म्हणजे फीडचा प्रॉब्लेम नाही येणार. त्यांनी आणि डोनेट केल्यामुळे खूपसे असे बेबी आहेत की जे पावडरच्या दुधावर प्रीमॅच्युअर किंवा छोट्या वयात त्यांना पावडरचं दूध पचत नाही, त्या दुधावर ते मोठे होतात आणि पुढे त्यांना शारीरिक त्रास होतात. तर जर कोणत्याही महिलेने दुधासाठी जर थोडी मेहनत घेतली तर ज्या महिलेच्या म्हणजे बाळाला दूध नाही येते त्यांना आपण डोनेट जर केलं तर तेवढीच पुढची जी पिढी आहे ती म्हणजे सशक्त होईल.
काय कमतरता वगैरे काय जाणवती का?
मला नाही, काहीच नाही वाटलं. फक्त मध्ये म्हणजे थोडा जरा असं वीकनेसपणा याच्यासाठी वाटत होता, हिला दूध देणं, मग परत काढणं, परत हिला दूध पाजणं, थोडंसं एक्झर्शन झाल्यासारखं वाटलं, थकल्यासारखं वाटलं, पण काही नाही. जेव्हा आपण डोनेट करतो तर आपल्याला आपोआप नॅचरल शक्ती मिळते आणि फ्रेशपणा वाटतो.
या प्रकल्पाचे फायदे: बालमृत्यूचे प्रमाण 14% कमी होते. निमोनिया, अतिसार या आजारापासून बचाव होतो.
6 महिन्यापर्यंत बाळाचे सर्वतोपरी पोषण करते. मातांचा स्तनाच्या कर्करोगापासून बचाव होतो. पिंपरी येथील डॉक्टर DY Patil विद्यापीठामध्ये मदर मिल्क कलेक्शन करण्याची सोय उपलब्ध आहे. इच्छुक आणि दान करणाऱ्या अधिकाधिक मातांनी रुग्णालयाशी संपर्क करण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. star city 1साठी कॅमेरामन आशिष अभंगसह आकाश मोरे, पिंपरी चिंचवड.